आम्ही मुलींनी आयुष्यभर फक्त चूल आणि मूलच करायचंय का? आम्ही घराबाहेर पडायचं नाही? शिकायचं कसं? समाजात वावरायचं कसं? हे आणि असे अनेक प्रश्न आज प्रत्येक महिला आणि आता अगदी जन्माला आलेल्या मुली सुद्धा विचारतात. का आपण आपल्याच मुलींना सुरक्षित ठेवू शकत नाही होत का? अहो, कशी राहणार सुरक्षित? आपली मुलगी आपल्याच घरात सुरक्षित राहिली नाहीये. हो, मी खरं बोलतेय. सध्या खून, दरोडे, चोरी, घरफोडी या बरोबरच अत्याचाराचं प्रमाण सुद्धा वाढलंय. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय नॉईस अँड न्यूज. अशी एक घटना ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. ही घटना घडली नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे. सकाळपर्यंत अंगणात खेळणारी, दुडूदुडू धावणारी, आई बाबांची लाडकी 3.5 वर्षांची चिमुकली यज्ञा अचानक बेपत्ता होते. 3 तासाच्या शोधानंतर शोध संपतो आणि समोर येतं ते भयान सत्य. गावात टॉवर जवळ चिमुकलीचा दगडाने ठेचलेला मृतदेह मिळतो. तपासात तिच्यावर लैंगिक अत्याचार आणि त्यानंतर दगडाने ठेचून खून झाल्याचं समजतं. आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने अवघ्या ग्रामस्थांच्या पायाखालची वाळू सरकते. या घटनेची स्टोरी काहीतरी वेगळीच आहे. भांडण होतं वडिलांशी आणि शिक्षा मात्र त्या 3 वर्षांच्या मुलीला. आरोपी विजय खैरनारचं मुलीच्या वडिलांशी साधारण 1 महिन्यापूर्वी वाद झाले होते आणि महिन्याभरापूर्वीचा राग आरोपीच्या मनात होता. तोच राग मनात घेऊन विजयने थंड डोक्याने पूर्व वैमनस्यातून मुलीला खेळत असताना चॉकलेटचं आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिला दगडानं ठेचून खून केला. चिमुकलीच्या आईला तर शब्द फुटेना.
काय विचार करायचा हो? त्याला मारताना एक सेकंद विचार केला नाही. एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही
हो? आम्ही आमच्या समोर जाळू आमच्या हाताने ते बी.
मृतदेह पाहून भल्या भल्यांना भोवळ आली. घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संशयित आरोपीला अटक करण्यात आली. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात चिमुकलीवर शवविच्छेदन करण्यात आलं. नातेवाईकांकडून देखील या नराधमावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. गावात बोटावर मोजता येतील एवढी घरं असलेल्या कुटुंबांच्या न्यायासाठी सारा गाव चिल्ल्या पिल्ल्यांसह रस्त्यावर उतरतो. सोमवारी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी गावात एकाही घरात चूल पेटली नाही. अवघ्या गावाला जणू काही सोमवारचा उपवास आणि मागणी एकच, नराधमाला आमच्या ताब्यात द्या, गावात भर चौकात फाशी द्या, जाळा, अशा संतप्त भावना. अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या या घटनेनं सारा परिसर हादरला. चर्चा फक्त संशयित विजय संजय खैरनार याने हे कृत्य का केलं असेल? चिमुकलीच्या वडिलांशी विजयचा असा कोणता वाद झाला म्हणून त्याने ही न समजणारी कळी खुडली? या घटनेनं काटवन भाग दुसऱ्यांदा हादरला. 2.25 वर्षापूर्वी पोहाणे येथे धनाच्या लालसेपोटी 9 वर्षीय चिमुरड्याची हत्या करून नरबळी देण्याचा प्रकार घडला होता. ही घटना डोक्यातून मनातून जात नाही, तोच याच काटवन भागात हा प्रकार घडलाय. किती काळ आपण या नरकात जगणार आहोत? रोज एक चिमुकली तडफडून मरावी आणि आपण फक्त मेणबत्त्या घेऊन रडत बसावं, ही संस्कृती कोणत्या देवाने आपल्या माथी मारली आहे? आज यज्ञा, काल एखादी दुसरी, उद्या कोण? तुमच्या घरची, तुमच्या बहिणीची की तुमच्या कुशीतली निष्पाप मुलगी? कारण खरी भीती बाहेरची नाही, आपल्याच घरात दडलेलं राक्षसी रूप कधी कधी माणसाच्या मुखवट्यात फिरत असतं. आणि आपण इतके मूक, इतके बधीर झालोय की विकृती आपल्याच दारात उभ्या असल्या तरी आपण प्रश्न विचारायची हिंमत हरवली आहे. आणि प्रशासन, त्यांना अपराध दिसत नाही, त्यांना फक्त निवडणुका दिसतात, मतदार यादी दिसते आणि भाषणात बोलायच्या बेटी बचावच्या रिकाम्या घोषणा दिसतात. आणि जमिनीवर मुलींचे मृतदेह मिळतात, दगडाने ठेचलेले, आयुष्याने चिरडलेले आणि व्यवस्थेने संपवलेले. प्रश्न एवढाच, आपण माणूस आहोत की निर्जीव आकडे? किती यज्ञ अजून बळी जाणार आहेत तेव्हा ही यंत्रणा जागी होणार आहे की अजून न्यायालय, पोलीस, राजकारण सगळे मिळून या नराधमांना सुरक्षित ठेवणार आहेत?
आज गाव जळतंय, लोक आक्रोश करतायत, पण जळायला हवे ते कान, ते मन, ती यंत्रणा ज्यांनी प्रत्येक मुलीच्या सुरक्षिततेकडे पाठ फिरवली. आता पुरे. एक यज्ञा पुरेशी होती या व्यवस्थेला हादरवण्यासाठी. पण जर तरीही सरकारचं हृदय हलणार नसेल तर मग लोकांचा रागच न्याय ठरेल, कारण या विकृतींच्या हातांना तोडण्याची वेळ आली आहे. नाहीतर उद्याच्या इतिहासात आपण दोषी ठरू, यज्ञा वाचवू शकलो नाही म्हणून.